सिंगल यूज प्लास्टिक आणि कागदी कप वापरांवर बंदीसाठी पत्रकार संपादक संघाचे श्रीरामपूर नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. सिंगल यूज प्लास्टिक आणि कागदी कप बनवताना बंदी असलेले प्लास्टिक आणि बीपीए वापरत असल्यानं श्रीरामपूर नगरपालिका हद्दीमध्ये वापरण्यास बंदी घालावी आणि या मागणीचं नम्र निवेदन श्रीरामपूर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आलं. कोरोना कोविड काळामध्ये प्रचंड मागणी असलेल्या सिंगल युज प्लास्टिक कप आता लोकांचे जीव घेणे ठरत आहे. प्लास्टिकचे मायक्रो कप असलेल्या सिंगल यूज कपमध्ये अतिगरम अथवा अतिथंड पदार्थ, पेय टाकल्यास त्यातील प्लास्टिकचे कण त्या अन्नाद्वारे आपल्या पोटात, त्यानंतर ते थेट मेंदूत आणि रक्तात मिसळत असल्यानं यातून कॅन्सर, कर्करोग, ब्रेन ट्यूमर आणि इतर गंभीर आजार होत असल्याचं विविध वैद्यकीय अहवालांमध्ये निदर्शनास आल्यानं राज्यातील विविध शहरामध्ये त्याच्या सर्रास वापरावर, उत्पादनावर आणि वितरणावर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळं श्रीरामपूर शहर परिसरामध्ये बस स्टँड जवळील भागात मुख्य चौका चौकात मोठ्या प्रमाणामध्ये चहा कॉफी दुकानं, टपरीधारक विक्रेते, हॉटेल आढळून येत असून सदर ठिकाणी चहा कॉफीची विक्री कागदी कपमध्ये करण्यात येते. चहा कॉफीचे कागदी कप बनवताना त्यामध्ये बंदी असलेले प्लास्टिक आणि बीपीए नामक अत्यंत घातक केमिकलचा मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग वापर करून डिस्पोजेबल कप तयार केले जातात. सदर कागदी कपात गरम चहा किंवा पाणी टाकल्यास कपाच्या आतील मायक्रोप्लास्टिक वितळतं आणि चहा घेतल्यानं लाखो मायक्रोप्लास्टिकचे कण पोटात जातात, ज्यामुळं हजारो लाखो नागरिकांना कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराला सामोरं जावं लागत आहे. तसेच कर्करोग होण्याची शक्यता असल्यानं चहा कॉफीच्या कागदी कपांच्या उत्पादन, वापर, विक्री, वाहतूक, हाताळणी, साठवणूक या सर्वांवर नगरपालिका यांच्या वतीनं संबंधितांना नोटीस देऊन तसेच वापरांवर बंदी घालून शहरातील होणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याच्या संभाव्य आजारांना आळा घालावा अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. यावेळी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष असलम बिनसादसह सलीम खान पठाण, जयेश सावंत, रवींद्र असने, मयूर पिंपाळे, ॲडव्होकेट शेळके, सय्यद एजाज, संदीप असने, कासम शेख, विजया बारसे, रियाज खान पठाण, अमोल शिरसाट, अजिंक्य पटेकर, इनायत अत्तार, राजेंद्र सूर्यवंशी, अल्ताफ शेख, अकबर शेख, कचरू लोहकरे, शोएब शाह, अखिल सुनाभाई शेख, अमोल साबणे, इम्रान शेख, गणेश ताकपेरे, शाफिक शेख यासह जिल्ह्यातील विविध इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडियाचे पत्रकार संपादक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.